शेवटच्या क्षणी महेंद्रशेठ थोरवेंच्या हाकेला धावून येणारे यशवंतशेठ साबळे ठरले किंगमेकर. महेंद्रशेठ थोरवे यांच्या विजयात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक श्री यशवंतशेठ साबळे यांचाच आहे असे माझे निरीक्षण. कारण शेवटच्या क्षणी यशवंतशेठ साबळे यांनी महेंद्रशेठ थोरवे यांना पाठिंबा देत खारीचा नाही तर खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा उचलत अनेक आजी माजी नगरसेवक व शहरातील छोटे मोठे सामाजिक कार्यकर्त्यांना एकत्र करून प्रामाणिकपणे महेंद्रशेठ यांना आपल्या सोबत घेऊन सुमारे दहा ते पंधरा हजार मताधिक्य देऊन विजय मिळवून दिला. सिनेमात एखादा हिरो एखाद्याच्या अडचणीत शेवटची एंट्री मारून एखाद्याच्या संकटसमयी धावून येत संपूर्ण प्रेक्षकांची मते जिंकून घेत तो सिनेमा हिट करतो. त्याचप्रमाणे आमदार महेंद्रशेठ थोरवे यांच्या संकटसमयी शेवटच्या क्षणी धावून येत पाच ते सहा हजार मतदानाचा गट्टा दिल्याने महेंद्रशेठ थोरवे यांचा विजय सोपा झाला. किशोर साळुंके, पत्रकार, अध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया, खोपोली शहर.